माझे नाव कुमारी सृष्टी सतीश मिश्रा. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा लालखेड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. आणि माझ्या शाळेचे, माझ्या क्लास टीचरचे नाव Shilpa Kale मॅडम असे आहे. तुमच्यासमोर एक पोवाडा सादर करणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावी अशी माझी नम्र विनंती. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटलाय घाम. याला कोण घालिली असताना दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढकार, सर्वांनीच मानली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान. जिता जागता जणू सैतान. खान बोलले छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. कौतुक झाले दरबाराचे. खान निघाला मोठ्या गुर्मीत. त्याचं घोडदळ पायदळ, फौज फाटा लय पक्कड, अंगी 10 हत्तींचं बळ, पाहणारा कापे चढ चढ. वाटेत भेटेल त्याला चिलदीत. खानाची सेना निघाली, गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण ओळखणार हे वादळ? आता शिवबाचं काही खरं नाही. इकडे मोगल, तिकडे निजाम, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला, राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार. अशा वाघिणीचा त्यो छावा, अशा वाघिणीचा त्यो छावा, गनिमीला कसा ठेचावा? डोक्यात गनिमी कावा, भेटीचा धडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडाच्या पायथ्याशी खान, ओ प्रतापगडाच्या पायथ्याशी खान आला. बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि त्यास नाही जाणीव शक्तीची. काय कळील कल्पना युक्तीची र जी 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 जी. काय कळील कल्पना युक्तीची र जी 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 जी. खानाच्या भेटीसाठी महाराजांनी शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारिला, भेटीसाठी छान उभारिला. नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. अन अशा या शामियानात खान डौलत डुलत आला, खान डौलत आला शेख बंदा त्याच्या संगतीला, शेख बंदा त्याच्या संगतीला. महाराजांच्या संगती महाडा, महाराजांच्या संगती महाडा. महाराजांना पाहून खान म्हणतो कसा, आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गैरी, जिरा जी रा जी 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 जी, जिरा जी रा जी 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 जी, जिरा जी रा जी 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 जी. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानाचा अभिमान मान्याला, खानाचा अभिमान मान्याला. कटईचा वार त्यानं केला, कटईचा वार त्यानं केला. खरं खरं आवाज झाला, खरं खरं आवाज झाला. चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येट पडला. इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टळटळा फाडलं पोटाला, टळटळा फाडलं पोटाला. तडा गेला खानाच्या कोतडा, बाहेर आला जिराजी, बाहेर आला जिराजी, बाहेर आला जिराजी, जी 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 जी. शिवाजी महाराजांचा, शिवाजी महाराजांचा विजय असो. धन्यवाद.